Republican Party of India Athawale राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांच्या आदेशाने नवी मुंबईमध्ये रेल्वे प्रशासन यांच्या विरोधात महेशजी खरे जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये स्वाक्षरी मोहीम नेरूळ ते ऐरोली या दरम्यान हर स्टेशनला राबवण्यात आली. पाहत रहा LokAadharMedia, नवी मुंबई. हाक तुमची, साथ आमची. आज नवी मुंबई या ठिकाणी नेरूळ वेस्टमध्ये रेल्वे प्रशासन या विरोधात RPI Athawale गटातर्फे नवी मुंबईचे जिल्हा अध्यक्ष महेशजी खरे साहेब यांच्या माध्यमातून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे. या मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. बघूया आपण जे जिल्हा अध्यक्ष महेशजी खरे आहेत हे त्याबद्दल काय बोलत आहात.
नवा मुंबई हे जागतिक स्तरावरचं शहर असल्यामुळे, नवी मुंबई हे जागतिक स्तराचं शहर असल्यामुळे नव्या मुंबईमध्ये स्वच्छता आहे असं महानगरपालिका व केंद्र सरकार या दोघांच्या वावंडाळा ऐकून जर रेल्वे स्टेशनवर आपण आलं तर आपल्या लक्षात येईल की एवढी दुर्गंधी रेल्वे स्टेशनची झालेली आहे की दुरावस्था, इथे रोगराई एवढ्या मोठ्या प्रमाणात पसरते. रेल्वेच्या आवारात असणाऱ्या गाड्या, रेल्वेत असणाऱ्या त्या घाणेरडे लोक तिथे बसलेले आहेत, गर्दीले आणि चरचुले, ह्यामुळे सगळा हा विळखा हा नव्या मुंबईला हा फार म्हणजे संकटाकडे नेणारा हा मार्ग आहे. यातून जर पर्यायी मार्गातून शोधला नाही तर पलीकडे जाऊन ह्या नव्या मुंबईचं हे वाटोळ होणार आहे शहराचं. आणि त्यामुळं आपण त्वरित याच्यावरती बारकाईने लक्ष देऊन नवी मुंबईत असणाऱ्या रेल्वे स्टेशनच्या स्थानकाची सुखसुविधा, जे पाण्याची व्यवस्था नाही आहे, टॉयलेटची व्यवस्था नाही आहे, इथे एक्सिलेटर नाही आहे, जे अपंग आणि वृद्ध असणाऱ्या लोकांना जाण्या येण्यासाठी एक्सिलेटरची गरज आहे, लिफ्टची गरज आहे, ती सुविधा उपलब्ध होत नाही आहे. आणि सरकार म्हणते की ह्या देशामध्ये चांगल्या प्रकारे सरकार चाललं आहे, सगळं सगळं भलं चाललेलं आहे, तर असं काही नाही. स्वतः डोळ्याने आम्ही पाहिलेलं आहे, फार नवी मुंबईची दुरावस्था होत चाललेली आहे. त्यामुळे या नवी मुंबईचं जर सुधारणा करत असेल तर आपण पहिले रेल्वेच्या सर्व सुखसुविधा उपलब्ध करून द्यावा. रेल्वेच्या आवारात असणाऱ्या ज्या गाड्या आहेत, जुन्या गाड्या, त्या गाड्या तिथून उचलून घ्यावा. आणि नवी मुंबईतल्या ज्या ज्या एरियामध्ये रेल्वे स्टेशन आहे त्या एरियामध्ये फार जुन्या गाड्या पडलेल्या आहेत, त्यामुळं तिथे दुर्गंधी पसरलेली आहे, येणाऱ्या जाणाऱ्या त्या इथे फार वाईट अवस्था तयार करून ठेवलेल्या आहेत. आणि रात्रीच्या वेळेस पोलिसांची सुविधा असली पाहिजे. रेल्वेच्या इथून येणाऱ्या लेडीज महिला त्यांना संरक्षण मिळण्यासाठी त्यासाठी लेडीज सुविधा महिला कॉन्स्टेबल ठेवले पाहिजेत. या सगळ्या सुविधा जर मी दिल्या नाही, येत्या काळामध्ये नवी मुंबईच्या वतीनं, रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं उग्र आंदोलन केलं जाईल, ही नोंद शासनाने घ्यावी. आज जर आम्ही ही स्वाक्षरी मोहीम घेतलेली आहे, जर ह्यामध्ये जर आपण त्वरित जागं झालं नाही तर नवी मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं जाईल. ही दक्षता आपण घ्यावी ही विनंती आपल्याला.
आपण जे 10 प्रश्न रेल्वे प्रशासनाकडे ठेवलेले आहेत, तर आपण यांना कुठले पत्रव्यवहार केलेले आहेत का या सुविधाबद्दल?
शासनाच्या रेल्वेच्या मॅनेजिंग डायरेक्टरला पत्र दिलं आहे, रेल्वेच्या सिडकोला पत्र दिलेलं आहे आणि या दोघांच्या आधिपत्यात असलेलं रेल्वे शासन हे
ते काय बोलले की आपण पत्रक दिलं तर ते त्यांचं उत्तर काय आहे याच्याबद्दल?
त्यांचं उत्तर आलं नाही आहे. त्यांच्या उत्तराची आम्ही वाट पाहतोय. जर त्यांनी उत्तर दिलं नाही तर रेल रोकोचं आंदोलन केलं जाईल, ही लक्षता घ्या, आपण दक्षता घ्यावी आपण शासनाने.
आपण बघितलं की जिल्ह्याचे अध्यक्ष Maheshji Khare, Republican Party of India Athawale गटाचे, यांनी जे सांगितलेलं आहे की रेल्वे प्रशासन याला त्यांनी पत्रक दिलेले आहे, सूचना दिलेली आहे, अगर या मोहिमेच्या माध्यमातून स्वाक्षरी अगर इथल्या सुविधा पूर्ण झाल्या नाही तर हे तीव्र आंदोलन कराल. समाजसेविका कार्यकर्त्या या सुद्धा आहेत. आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रतिभा आठवले आहे.
हे जे आंदोलन केलेलं आहे हे कशाबद्दल केलेलं आहे आणि याचा उद्देश काय?
हे स्वाक्षरी मोहीम आहे आणि इथं आमच्या महिलांसाठी जे नेरूळ स्टेशनला जे सुविधा पाहिजे आहे तर ते आम्हाला नाही आहे इथे. आणि आमच्या महिला ज्या आहे रात्री बेरात्री येतात तर दारुडे लोक जे दिसतात तर त्याच्यापासून महिलांना पण भीती वाटते. त्याच्यासाठी ते पोलीस महिला पोलीस आम्हाला इथं हवे आहे. आणि महिलांसाठी जे आपली 50 ते 60 वया गटातले जे महिला स्टेशनवरून खाली येते तर तिथं आम्हाला लिफ्ट पण हवी आहे. तिथं लोकांना महिलांना समजा पायाचा त्रास वगैरे असेल तर ते जिना चढू शकत नाही, तर त्यासाठी लिफ्ट खूप गरजेचं आहे. हे जे मोहीम यांनी आम्ही रोखली आहे ते सगळ्यांसाठी सुविधाकारक आहे. आणि आम्हाला तर वाटते की आम्हाला हे जर सगळं नाही दिलं तर आम्ही
रेल रोको
रेल रोको आंदोलन करू.
आपण बघितलं आहे की ज्या महिला आहेत त्यांचाही या रेल्वे प्रशासनाला राग आहे की इथल्या कुठल्याही सुविधा प्रशासन देत नाही आणि रेल्वेमधून रात्री अपरात्री महिला येतात, त्यांना सिक्युरिटी भेटत नाही.
महिला सुद्धा.
सिक्युरिटी भेटण्यासाठी त्या महिलांचा आग्रह आहे Republican Party of India Athawale गटातर्फे.
नवी मुंबई ये जो जितना भी रेलवे स्टेशन है उसके अंदर इतना गंदगी फैला हुआ है कि रेलवे और सिडको की मेरे को लगता है आंख बंद कर दिया है लोग ने। आज आप देख रहे हैं कि रेलवे स्टेशन में जो पार्किंग है वो किसी प्राइवेट बैंक को भाड़े पे दिया है। लोग गाड़ी कहाँ खड़ा करेगा? आप साफ सफाई देख रहे हैं कितना गंदगी है। यहाँ गर्दुले बैठे रहते हैं, दारू पीते हुए लोग बैठे रहते हैं। प्रशासन जो पैसेंजर आता है उनको कितना तकलीफ पड़ता है। ये सिडको और रेलवे इन्होंने जो 7 दिन के अंदर कार्रवाई नहीं किया तो हम लोग रेल रोको आंदोलन करेंगे। एक भी गाड़ी रेल जाने को नहीं देंगे और बम्बई से आने को नहीं देंगे।
हे उभं राहतो का?
का झालं?
आपण जे बेलापूर विभागामध्ये ज्या मोहीम राबवली आहे, स्वाक्षरी मोहीम, त्या रेल्वे प्रशासनाबद्दल आपण त्याबद्दल काय बोलाल?
नवी मुंबई शहर बसून व सिडको येऊन सीबीडी बेलापूर स्टेशन तर नवी मुंबईतले इतर सर्व स्टेशन गेले 35 वर्षे झालेले स्टेशन तयार होऊन, तर नवी मुंबईतील लोकांना या सिडको आणि नवी मुंबई महापालिकेच्या गलथान कारभारामुळे लोक त्रस्त आहेत, नागरिक त्रस्त आहेत आणि एक वृद्ध वय वर्ष 60 वर्ष सिनियर सिटीजन सारख्या व्यक्तीला आपल्याला जसं मेट्रो स्टेशन मेट्रोने जसे एक्सिलेटर बनवलेलं आहे तसं एक्सिलेटर बनवले गेले नाही. अनेक सुविधा आहेत की पाण्याची टंचाई आहे, पाणी दूषित आहे, शुद्ध पाणी नसल्यामुळे किंवा इतर अनेक साऱ्या समस्या आहेत. आम्ही सध्या आता जनजागृती म्हणून लोकांच्या सह्यांची मोहीम राबवण्यात आलेली आहे. लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. जर येत्या जर 2 महिन्यात जर ह्या सगळ्या समस्याचं निवारण नाही झालं तर उग्र आंदोलन करण्यात येईल. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, नवी मुंबईच्या वतीने उग्र आंदोलन करण्यात येईल. त्याला जबाबदारी रेल्वे प्रशासन, सिडको आणि नवी मुंबई महानगरपालिका प्रशासन ही जबाबदार असेल.
आपण बघितलं आहे की जे विभागाचे अध्यक्ष जे आठवले गटाचे यांनी सांगितलेलं आहे की आज या सुविधा अगर झाल्या नाही, अगर लोकांना इथल्या सुविधा अपूर्व सुविधा मिळाल्या नाही पूर्ण करून, तर हे उग्र आंदोलन कराल असं त्यांचं म्हणणं आहे.
तुम्ही तुम्ही इथे बसा, इथे बसा, इथे मोबाईल ठेवा, मोबाईल ठेवा साईडला. हां बसा, या इथे बसा. बघा त्यांच्याकडे, दादांकडे उभं राहू का? उभं राहू.
मोहीम चालू आहे ते दाखव ना. एक मिनिट.
हा, त्या ताईंना पण द्या.
मोहीम चालू आहे म्हणून दाखव. हा.
आणि जाताना तुम्ही पण इथे बसवायचं आहे, त्यासाठी एक मिनिट वेळ द्या. काही काही आपल्याला इथं एक्सिलेटर बसवायचं आहे, त्यासाठी ना एक मिनिट लागेल. फक्त तुमचं नाव लिहायचं. काही बोलत नाही त्यांना इथे तुमचं नाव आहे, बाकी नंबर आहे. दादा एक मिनिट, आपल्या इथे एक्सिलेटर बिठाना है, मुझको यहाँ पे ना एक्सिलेटर बिठाना है, तो आप सिर्फ आपका नाम लिखना है.
हे रेल्वे स्थानकाच्या अंतर्गत जे मध्यमवर्गीय लोक आहेत, पिण्याची सोय नाही आहे, साफसफाई नाही आहे, शौचालयाची सोय नाही आहे, आणखीन गाड्या वेळेवर नाही आहेत, सिक्युरिटी नाही आहेत, महिला सुरक्षित नाही आहेत. ह्या रेल्वे प्रशासनाच्या गलथान कारभाराच्या विरोधात आम्ही करतो आहे हे आंदोलन. आम्ही आता 10 दिवसाचा आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे त्यांना. त्या 10 दिवसात अगर सुधरत नसतील किंवा सुविधा पुरवत नसतील तर आम्ही नक्कीच आंदोलनं करू रेल्वे प्रशासनाच्या विरोधात.
कशा प्रकारे आंदोलन असणार?
कशा प्रकारे आता ते ठरवलं जाईल. आम्ही शिष्टमंडळ घेऊन जे काही करायचं ते करू. संदर्भातच असणार सगळं.
अरे जाऊ दे आता, जाऊ दे, या तुम्हाला जायचंय.
ए कैलास.
तर माझी लोंढे नेहमी माझी.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नवी मुंबईच्या वतीने रेल्वे प्रशासनाचा जो गलथान कारभार आहे त्या कारभाराच्या विरोधात रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आदरणीय रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष आदरणीय महेश खरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच युवराज मोरे साहेब तसेच LR Gaikwad साहेब, टिळक जाधव साहेब, विजय कांबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही व नवी मुंबईचे पदाधिकारी तसेच कोपरखैरण्याचे पदाधिकारी यांच्या वतीने आम्ही कोपरखैरणे रेल्वे स्टेशन येथे ज्या काही रेल्वे प्रवासीच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या आम्ही रेल्वे प्रशासनाकडे मांडल्या आणि ज्या रेल्वे प्रवासी जे आहेत त्या रेल्वे प्रवाशांचं काय म्हणणं आहे, त्यांच्या आणखीन काय समस्या आहेत त्या जाणून घेण्यासाठी आम्ही इथे सह्यांची मोहीम या ठिकाणी आयोजित केली आहे. आणि तुम्ही बघितलं तर बऱ्याचशा प्रवासींचा या ठिकाणी खूप मोठा प्रतिसाद आलेला आहे. या ठिकाणी जे ठाणा पनवेल, ठाणा वाशी व ठाणा नेरूळ ह्या ज्या काही फेऱ्या आहेत, इथल्या सदर लोकसंख्या बघितलं तर फेऱ्या खूप कमी आहेत, त्या वाढवाव्यात. तसेच प्रत्येक स्टेशनवरती जे काही शौचालय आहेत तिथे प्रचंड अस्वच्छता आहे आणि साफसफाई वेळेवर होत नाही आणि त्याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना खूप भयंकर त्रास होत आहे. तसेच या सदर जे काही रेल्वे स्टेशनच्या बाजूला ज्या मोडकळीस आलेल्या जे वाहनं आहेत ते वाहनं आत्तापर्यंत बरेचसे पत्रव्यवहार केल्यानंतर सुद्धा काढलेले नाही आहे. त्या विरोधात आम्ही आज ही सह्यांची मोहीम घेतली आहे आणि ही लवकरच आम्ही आमचं गाऱ्हाणं रेल्वे प्रशासनाकडे मांडणार आहोत. जर त्यांनी या समस्यांचं निवारण लवकरात लवकर करावं, नाहीतर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही मोठ्या प्रमाणात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत आणि त्याची सर्वस्व जबाबदारी ही रेल्वे प्रशासनाची व सिडको प्रशासनाची असेल.
सगळे झाले पाहिजे.
लांबून घ्या ना, पण तुम्ही इथं उभा राहा. ते बस लांबून घ्या, हे बोर्ड सहित आलं पाहिजे.
हां, परफेक्ट.
आरोपी नंबर 1.
उलट उलट बघ.
रेल्वे स्टेशनला तुमचं नाव काय आहे आणि आपण कशासाठी आंदोलन केलेलं आहे?
माझे नाव धम्मशिला किरण जाधव, महिला आघाडी नवी मुंबई. या ठिकाणी जनजागृती म्हणजे रेल्वे स्टेशनमध्ये कॅमेरा नसेल, शौचालय नसेल, साफसफाई नाही आहे, महिलांवरती अत्याचार होतात, हे होऊ नये म्हणून प्रशासनाला आम्ही जनजागृती आंदोलन केलेलं आहे.
कॅमेरामॅन प्रतिभा आठवले, मी राजू कांबळे, नवी मुंबई.